हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. आज आई निघत आहे. खूप भरभरून तुम्ही आईला प्रेम वगैरे दिलं. काल बऱ्याच जणींनी काढा कोणता प्यावा, काय ताई आयुर्वेदिक वगैरे सगळ्या गोष्टी शेअर केल्या, त्यासाठी मनापासून आभारी. आई मला म्हणत होते ना की बघा किती शाबू भिजत घातलेला आहे, तर त्या शाबूची मी खिचडी बनवली आणि दोन डबे भरून आईजवळ दिलेले आहे. कारण का गेल्यानंतर कधी करणार, बाबांना मिळेल तेवढंच इथनं गेल्या गेल्या, आणि पुन्हा मग तेच लागणार गेल्या गेल्या करायला म्हणून.
आता चौकटी तरी लावायला लागते तुळशी तर.
देवाला बाबा
सीता सावित्री हो सोन्यात सोडले.
कधी लिहायची ग सोन्याचं चुडती?
होय, आता निवांत राहा महिनाभर,
ए बाई
हा
राहा महिनाभर.
महिना कशी
सोन्या आज चुडेला सीता सावित्री व्हा.
इथे आजीचा नमस्कार घेताना थोडंसं मी आजीची चेष्टा केली, कारण कसं सांगते, तिचा म्हणजे जावयांपेक्षा नात जावयावर भरपूर जीव आहे. लक्षात ठेव, तू मला कधीच करत नाही. ये आता लवकर.
हा हा, तुम्ही जायची सुट्टीला.
कशाची आप्पाची काळजी आहे मला? आप्पाला काय उन्हा उन्हात टाकलं का? मला कोणाची आता काळजी नाही.
आप्पा करते, आप्पा तुझी काळजी लय करतात.
मला कोणाचीच काळजी नाही आता.
अगं तुझी काळजी करतात आप्पा.
करू दे खरं, मी कोणाची करत नाही आता. सगळ्याच सगळं आहेच, खाते ते करते ते, कशाला काळजी करायची?
हा, मग राहा निवांत महिनाभर राहा.
महिना काय आता ते ठेव.
राहा त्या नाचूनपशी, ह्या नातीपशी, नातावापशी, इथं मुलं आहे तिथं मुलं, निवांत राहा महिनाभर.
हम्म हम्म.
महिनाभर राहा, असं जरा फिर, व्यायाम कर, खा, बस. तर येऊ का?
हा बघ, क्वालिटी कारखान्याला लागलो.
आयुष्य चालीस चालीस
जाणार आहे म्हणताना म्हणलं
शाळेत
जाणार नव्हती ना? कुठं आहे ही?
रम्या येणार काय?
परडीच आहे ना?
हां, बाहेर उभा राहिला.
तू पण खोकायला लागलायस का काय
रात्रभर बघा.
तू? आणि आयुष्य पण जाम झाले बघ कसं.
आणि हां,
आता मग एक काम कर, पुढच्या वर्षी तुम तुम्ही दोघी जाऊन या.
आम्ही दोघी जणी
आणि ते परडी आता ते न्यायला लागते, तिथं नेऊन सोडा लागतं बॅनर.
का तू बी यायचं?
ओहो माझ्याकडे ते आता मला कोणाची आई म्हणते, आता मला कुणाची चिंता नाही, सगळ्यांचं सगळं चांगलं आहे. आणि आप्पा आप्पा काळजी
आता ते सोडायचं आहे, आता तेवढ्यासाठी गाडी आणाय येणार का? सोडायचं आहे आईला आणि सोडायला पाहिजे ना.
ते मामा येतो म्हणले तरी काय काय तर सांगलीला काम असलं ना तेव्हा मी म्हणले सांगा मग.
बसायचं नाही.
नाही असं
हा, मी पण चौकात लावलो.
आई घाल ना त्या पिशवीत घाल ग.
करजू
पप्पी दे की मला, पप्पी पप्पी दे की मला.
हलत नाही आईपासून. आणि आई पण आली की चिकट गुंड्या ह्यालाच चिकटत्या.
दात कधी आलं तुझं? हं? कधी आलं?
बुधवारच्या बाजारात आलं.
बुधवारच्या बाजारातून दात आलं.
गाडी चालू झाली आई यावर.
हां, येऊ का मी? आरू आत बसले. आई
या.
कसं गप्पा
ओय बॅग कुठे अडकवता बघा.
बॅग पुढे अडकावी पाहिजे.
नाही तुम्ही बस.
आई गेली, आजोबा गेले. कारण आजोबांना एक सवय आहे की शहरी भागात आठ दिवसाच्या वर ते जास्त काढत नाहीत, कारण त्यांना मोकळं लागतं हिंडायला फिरायला. त्यामुळे मग थोडा दिवस आईजवळ राहणार आहेत. घरातला पसारा जो होता तो तसाच होता. त्याच्यानंतर मग मी थोडा जो पसारा आहे तो आवरला. कानात मशीन घातले, तिला माझा व्हिडिओ लावून दिल्यात. ऐकू येत आहे का? ऐकू येत आहे?
येते.
नजर बट्टू. अरे बापरे, लाईट गेली. हे लावा. आज सोमवार आहे, हवा चार्जिंग पण लावलेलं नाही. खेळाय ना, बसतंय, अडकावा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? टायमिंग बघा, साडेपाच वाजलेले आहेत. चला की, चला ना. असंच येणार तुम्ही? नाही काय आवरणार?
काय आवरायचं?
तुमचा नटापटा सकाळी केलाय तुम्ही.
मग सकाळी
दादाच एक भारी काम आहे, सकाळी ना अर्धा पाऊण तास लावतात नटायला, पण दिवसभर तोडणार धुतलं जातंय.
कर नटापटा माझा असताय ना, असा असतोय ना, मला परत करायची गरज लागत नाही.
हा तेच की, परत करायची गरज लागत नाही.
हा.
लय वेळ लावता सकाळी मेकअपला.
कुत्र्याचा जन्म झाला म्हणजे पुन्हा माणसाचा येतोय म्हण.
काय
जन्म कुत्र्याचा झाला म्हणजे मानवाचा येतो म्हण.
हा
उत कुत्तम आणि उत्तम शेवटचा शेवट कुत्र्याचा जन्म आहे म्हणून. आपण येऊन फिरत फिरत येताना
कोण कोण म्हणलं असं आहे? मला विचारलं जातं ते स्वेटर का घालते, तुमच्यात थंडी आहे का? तर थंडी आहे नॉर्मली, पण स्वेटर घालते म्हणजे पूर्ण अंग झाकून जातं. म्हणताल काय हिचं एक असं, पण का कोणास ठाऊक सध्या नको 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 वाटतं ते. आपलं व्यवस्थित सगळं कवर असलेलं बरं वाटतं, म्हणून आपलं ते स्वेटर घालते. स्वेटर म्हणजे ते काय म्हणतात का त्याला, मी घालते ते चॉकलेटी, काय तर नाव होतं, विसरून गेले मी. जाऊन आले आई बाहेरून, मी बाहेरून जाऊन आले. मशीन लाव की कानाची मशीन कुठं आहे? मशीन मशीन कुठं आहे?
मिशन वर ठेवली ग, वर आहे आता.
मी दीदी भैया येतात आता, दीदी भैया येतात, मी बाहेर चालले.
होय लय आपण.
उठा की, चला की, तुमचा आज सोमवार आहे आणि मला पुन्हा घाट पडत नाही. उठा की, मी करते, तुम्ही आवरा की तोवर. आयशुडे वर कोण गेलत? वर वर तुमच्या टोपीवर कोण होतं?
मी आणि माझा
तुझा भाऊ? बर, काय म्हणता पिल्ल्यासनी? आम्ही सगळं बघितलीत ना.
काय म्हणतो ते?
बोलवत होते रे त्यांना वरडून वरडून, त्यांच्या आवाजावरती पिल्ले आहेत ना.
हा पॅन्ट्या आणि
होय होय होय.
हा हे घे.
आणि तो तो बांधलेली आहे आणि
तू काय खाल्ली का नाही मग प्रवासात पुन्हा काय?
मी घेतलो की ग शेंगदाण्याची चक्की, राजगिऱ्याचा लाडू आप्पानं म्या.
हां,
ह्यांच्यातलं का नाही आणि एका पोरग्याने नेलंय त्याच्या दोस्तानं.
मग त्यांनी पण म्हणलं माझं काय.
गाऊन घेण्यासाठी मी आलेले आहे गांधीनगरमध्ये. गांधीनगरमध्ये गेल्या वेळेला मी होलसेल शॉपमध्ये घेतलेलं होतं, हे पण होलसेलच आहे. म्हणजे मी शक्यतो गाऊन जास्त घ्यायचे झाले तर होलसेलमध्ये घेते. रेट वगैरे सगळ्या डिझाईन सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेन पुढे जाऊन. काही गाऊन विरून वगैरे काही केलेले आहेत आणि काहींचे कलर गेले म्हणून बदलत आहे. फक्त मला
नाही घालाय पुरतं.
नाही, भले तुम्ही घालायला तुम्ही घेऊन जावा, तसं काय नाही.
आरसा आहे का तुमच्यात?
आरसा वर आहे, ते खाली शिफ्टिंग केले, वरती होलसेल आहे,
हां हां हां, हे
नाही
खाली रिटेल आहे.
जरा जरा नको
आपण नाही बरोबर.
बघू ते.
लय मोठं आहे ती.
हां, ते डबल एक्सेल आहे हो. कसे दिसतात काय दिसतात
छान दिसते, छान दिसते.
काय
सिंगलच आहे खरं, छान दिसते ती.
नाही, मला काय आवडलं.
तुम्ही कॅटलॉग पीस नाही म्हणताय का?
बघा म्हणलेलं नाही त्यामुळे नाही
तर हम्म.
मला आवडलं नाही.
ट्रेडियन
हे बघा,
हम्म, हा पण छान दिसतो.
हा छान होता. कवर एक आहे आणि पिवळा मिळाला तर बघा एखादा.
ते बघा.
कारण हे गळे छान आहेत. मी जसे म्हणले ना मला जसे पाहिजे तसे हे गळे आहेत. असे गळे मिळाले तर बघा. तर तिकडून आलेल्या थोडासा वेळ झालेला होता. मी लगेच आजीला भगर बनवलेली आहे. आजीला शाबू वगैरे चालत नाही, पोटात दुखतं म्हणते सध्या हल्ली, म्हणून भगर. मग कुठलाही उपवास असू दे, तुम्ही म्हणता ना भगर चालत नाही आहे, पण तसं काही नाही. ती ना कुठल्या चालो न चालो खायचं आहे ना तर भगरच खाते. तर तिच्यासाठी सॉफ्टमध्ये भगर आणि आमटी बनवलेली आहे. आमटी म्हणजे काय तर शेंगदाणे वगैरे असतात, त्याच्यामध्ये थोडंसं आपण दही टाकले जातं आणि त्याच्यापासून बनवलेली जी आमटी असते ना भगरीबरोबर खूप छान लागते. मला कमेंट होते की आजी आता जरा बरी झालेली आहे, चांगलं दिसत आहे, तू वेळेवर बरोबर देते. तर हो, लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना वेळेवर देणं, थोड्या थोड्या ह्यानं देणं, त्यांच्या आवडीनिवडी जपणं, तसंच म्हाताऱ्या माणसाचं असतं. जर तुम्ही त्यांना खाण्यापिण्याला चांगलं जपलं तर त्या दवाखान्याची भर कधीच येणार नाही. कारण सांगते मी की ज्या वेळेला ते खाऊन पिऊन धष्टपुष्ट राहतील, भले वय होऊ दे, वयानुसार शरीर साथ सोडणारच आहे, पण जेवढं तुम्ही खाय प्यायला व्यवस्थित घालचाल, चांगलं चुंगलं घालचाल, वेळेवर घालचाल, तेवढं ते शरीर व्यवस्थित राहणार आहे आणि दवाखाना जो आहे तो कमी प्रमाणात राहणार आहे. आणि बाकी शुगरवाल्यांनी तर पूर्णपणे शुगर म्हणजे वाढू नये याची काळजी घेतली तर सगळं व्यवस्थित आहे. तर जे आणलेले गाऊन जे होते ना ते दाखवायचे राहिले, ते दाखवते. त्याच्या आधीच मी वापरायला लागलेलं आहे. एक म्हणजे माझ्या अंगावर जो गाऊन आहे हा गाऊन.
हां, सावकाश मोबाईलपासून. तर अजून कुठला गाऊन आहे? तर हा एक आहे. यावेळेला कलर थोडेसे मी असे डल आणले. तुमच्यासारख्या कमेंट होत्या ना की ताई भडक आहे धडक आहे थांब ताव, म्हणून मला चेंज करायला काही हरकत नाही. आणि चेंजमध्ये असं नाही की बाबा तुम्ही कलर म्हणला म्हणून नाही, आवडलं म्हणून घेतले. म्हणजे मी कायम तुम्हाला एक सांगेन की आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे पटतं ते करायचं. भले कलरमध्ये चेंज केला पण आमच्या दोघांना हे कलर पसंत पडले म्हणून घेतलेले आहेत. असं नाही की बाबा भडक धडक कलर घालते म्हणून बदलले नाही. कारण मी तुम्हाला कायम सांगितले, कोणासाठी स्वतःची चॉईस कधीच बदलायची नाही. आपल्याला आवडतं, आपण खुश तर सगळं खुश. इतरांना खुश ठेवण्यासाठी आपण कधीसुद्धा चेंज करायचा नाही. मी तुम्हाला सिरियसली सांगते, ह्या गोष्टीवर ठाम राहा. कारण का सांगते मी, लोक पायी पण चालू देत नाहीत आणि घोड्यावर पण बसू देत नाहीत. त्यामुळं आपल्याला जे आवडतं ते आपण बघायचं. पण आवडले म्हणून कलर चेंज करून घेतलेले आहेत. पण तुमच्या मनापासून आभारी, कारण तुम्ही चांगल्याला चांगलं किंवा एखादी गोष्ट पटली न पटली तुम्ही तुमच्या चांगल्या भाषेत मांडता, त्याच्यासाठी मनापासून आभारी. तर हा एक आहे. हा कसला म्हणायचं का, राकाडी खेकाडी colour, Grey grey colour.
grey.
तर हा मी काल घातलेला होता, त्यामुळे हा धुयाला टाकणार आहे. काल म्हणजे संध्याकाळी घातलेला होता. त्याच्यानंतर हा एक कलर आणलेला आहे, डार्क कलर आहे हा. हे बघू शकता. हे काय आहे कोणास ठाऊक, कसले हात आलेले आहेत सध्या, नवीनच आहे म्हणायला लागले. एखादा पीस यातला घेऊन बघा. प्रत्येक पॅटर्न मधलं वेगवेगळं घेतले, एकसारखं नको म्हणून. ह्याला डिझाईन कळली असेल तुम्हाला कशी आहे. कपडा एकदम छान आहे. काय तर नाव सांगितलं होतं त्यांनी मला.
तुला फिटिंग करायची पण गरज लागत नाही ना?
अह फिटिंगची पण गरज नाही. हसायला लागले बघा की. आणि किशे आहेत, किस्सा लागतोय बाबा, एक तरी किस्सा लागतोय. तर ह्याला समोरून अशी डिझाईन आहे. मला शक्यतो अशी डिझाईन आवडते, पण ठीक आहे म्हटलं थोडंफार सगळं एकसारखंच नाही, असं तर असं तसं तर तसं नाही. त्यात हा एक कलर आहे. यावेळचे कलर जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये येतात ना,
हम्म.
आणि सगळे कलर तुमच्या दादाला मी लावून दाखवल्यानंतर जे आवडले ते सिलेक्ट केलेले आहेत. जास्त करून त्यांची चॉईस आहे. निळा मात्र घेतलेला नाही, कारण मलाच कंटाळा आलाय सारखा निळा निळा निळा. तर हा एक आहे. त्यांनी कपड्याचं नाव सांगितलं, खूप छान कपडे आहेत, एकदम सॉफ्ट अंगाबरोबर, आणि घातल्यानंतर ना गरमी होते ना इरिटेट होते, असं काहीच नाहीये. काही गाऊन असतात बघा असं एकदम जड जड वाटते वगैरे, असं नाही, एकदम हलके फुलके गाऊन आहेत.
धुतल्यानंतर होतात की जड.
दुसरा हा कलर आहे, हे बघा. हा अ छी का
छी. हात बघ.
ही आता छी म्हणली, तुझे पप्पा छान म्हणले. याला गळ्याला अशी डिझाईन आहे,
किती चांगलं आहे.
तर तेवढं आवडलं.
बरे आहेत म्हणजे.
आणि हा एक आणलेला आहे
त्याच्यावरच
त्याच्यावरचा ह्यो हा कपडा आणि हा गाऊन दिसायला डिझाईनवर जाऊ नको, कपड्यावरती जा. तर याला समोरून अशी डिझाईन आहे. असो, घातल्याशिवाय कळत नाही. कलर फेंट घेण्यात आलेले आहेत त्यावेळेला आणि जे आवडले ते कलर घेतलेले आहेत. दुसरी गोष्ट, कितीला बसलेले आहेत, तर हा जो गाऊन आहे हा पावणे चारशे रुपयेचा आहे. सगळे जे गाऊन घेतलेले आहेत ते कॅटलॉग पीस जे असतात ना त्यातून मी उचललेले आहेत. हा पण गाऊन जो आहे तो पण कॅटलॉग पीस मधलाच आहे. सगळे गाऊन कॅटलॉग मधले आहेत. एक एकेकातला पीस मी घेतलेला आहे. तर हा कितीला बसला, तर हा जवळजवळ सहाशे रुपयेला एक गाऊन घेतलेला आहे. का तर मी ह्यावेळेला डिझाईनवर वगैरे न जाता मी कपड्याला महत्त्व दिलेलं आहे. कपडा एकदम सॉफ्ट, एकदम असा थंड कपडा आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये गरमी वाटणार नाही, काही वाटणार नाही. आणि ज्यावेळेला आपण उन्हामध्ये घालून गेलो तर नेटेडचे कपडे असतात बघा, असे पोळतात अंगाला. मी घालत होते पहिला दीडशे रुपयाला नेटेडचा गाऊन यायचा कधी आधी, म्हणजे ही लहान होती त्या त्यावेळेस सांगते मी, चिटकायचे अंगाला.
चिटकून राहतात त्यामुळे.
उन्हात तर बाहेर गेले ना सगळ्या अंगाला चिटकायचे ना, असे पोळायचे. म्हणजे कपड्यांमध्ये सुद्धा फरक असतो. आता एवढे पैसे गाऊनला का, आता दीदी म्हणते मग मी दिसायला कसं आहे, तू एवढे पैसे कशाला दिले, पण त्याला क्वालिटीला पैसे दिलेले आहेत, हे क्वालिटी आहे म्हणून पैसे दिले.
काय मला पण आणून दिलं असतं.
तर हा पण सहाशेचा आहे, हा पण सहाशेचा आहे, हा पण सहाशेचा आहे. आणि ते दोन तेवढे जे आहेत, आणि हा इकडे हा जो आहे हा साडेसहाशे रुपयेचा आहे. याला पैसे जास्त दिलेत कारण का याच्यामध्ये थोडंसं हे कपड्यामध्ये वेगळी क्वालिटी आहे. हे होते माझे गाऊन. आता यांना पाण्यातून वगैरे काढायचं आहे. चिवडे घेऊन जा, मशीनला टाक
कपड्यात मशीनला बसून.
कपडे आहेत एक सेपरेट लाव हे गाऊन माझे, किती अठरा मिनिटावर नुसतं ते खंगाळून काढतं ना त्याच्यामध्ये हे गाऊन लाव, हे घेऊन जा, कारण पाण्यातनं काढायला पाहिजे. हा एक थोडा काढलेला आपला घातलाय, काढून ह्याला किती फिटिंग आहे काय बघून मग तो मला द्यावा लागेल शिवानीकडे, कारण ते दोन जे चारशेवाले आहेत ना ते फिटिंग करून घ्यावे लागतील.
कशाला द्यायला लागलास मामीकडं?
चारशेवाले फिटिंग करून घ्यायला लागतात. हे जे आहेत ना कॅटलॉग पीसमधला, याला अजिबात फिटिंगची गरज नाही, ओके आहेत.
तुला कुठल्याच गाऊनची फिटिंगची गरज नाही.
जा तुझ्या कामाला लाग जा, बाप गेला की कामावर पोर आहेत चिडवायला.